नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती शिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मोसंबी बहर नियोजन याविषयी व्हिडिओ बघणार आहोत. तर आपल्याला विश्रांती काळात मोसंबीला 05234, 13-045 आणि 0-0-50 हे जे तीन अन्नद्रव्याचे स्प्रे आहेत हे आलटून पालटून घ्यायचे आहेत. एक वेळ 0-0-50, 05234, 13-045 आणि 0-0-50. आणि पाणी सोडायच्या 2-4 दिवस अगोदर आपल्याला 6BA आणि मायक्रोन्यूटन असा स्प्रे घ्यायचा आहे. तर स्प्रेनंतर आपल्याला विश्रांती काळातच अशा प्रकारे त्याला खत भरण्यासाठी अशा प्रकारे चर करायचे. हे जे तुम्ही व्हिडिओत बघतायत अशा प्रकारे एक 6 इंचापर्यंत खोल जाईल असे चर करायचे. हे चर यासाठी की आपल्याला त्यात आपला जो बेजल डोस असणार आहे, मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि इतर रासायनिक खते आणि ऑर्गॅनिक कल्चर जे की आपण व्हिडिओत पुढे बघणार आहोत ते, आणि शेणखत आपल्याला यात भरायचं आहे. तर अगोदर आपल्याला यात शेणखत भरायचं आहे, नंतर रासायनिक खत आणि नंतर ऑर्गॅनिक कल्चर. तर अशा प्रकारे आपल्याला 10-26 750 ग्रॅम युरिया आणि सेकंडरी 400 ग्रॅम, युरिया 100 ग्रॅम आणि दाणेदार ह्युमिक जे की ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये येतं ते 100 ग्रॅम प्रति झाड डोस आहे आपला हा. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व डोस एकत्र करायचा आहे. नंतर त्याच्यासाठी आपल्याला असं वजन काट्याच्या साहाय्याने आपला जेवढा डोस पडणार आहे, समजा आपला 1330-40 ग्रॅम पडणार आहे, तर आपण त्या अशा प्रकारे त्याचं एक माप केलेलं आहे. नंतर आपल्याला हा डोस आपण जे जुगाड केलेलं आहे डोस भरण्यासाठी ट्रॅक्टरला, जे की आपल्याला बकेटमध्ये खत घ्यायची, हातात घेऊन प्रत्येक गल्लीत फिरायची गरज नाही. अशा प्रकारे त्या जुगाडमध्ये आपण ते खत घेऊन जाणार आणि नंतर आपण ते झाडाला आपण जे माप केलेलं आहे समजा डब्यांचं, त्या मापाप्रमाणे प्रति झाड प्रत्येक बाजूला एक डबा अशा प्रकारे दोन्ही बाजूला ते 2 डबे टाकणार आहोत. हे तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे आपण प्रत्येक झाडाला एक बाजूला एक असा तो डबा टाकतोय, 664 ग्रॅम प्रत्येक एक साईडला, ज्या साईडनं आपण पाणी देणार आहोत त्या साईडनं. हे बघा अशा प्रकारे. आणि याला जास्त कष्ट पण नाहीत, 2 माणसं एका दिवसात 1000 झाडापर्यंत बेजल डोस भरू शकतात. अशा प्रकारे आपल्याला हे टाकायचं आहे.
नंतर आपल्याला आपण जे ऑर्गॅनिक कल्चर तयार केलेलं आहे मोसंबीला टाकण्यासाठी, गांडूळ खत, निंबोळी पेंड आणि आपल्या 9 बॅक्टेरिया ज्या की झाडांसाठी उपयोगी आहेत, ज्याचा की व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अगोदरच उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे ते टाकण्यासाठी हे जे आपलं 2800 ग्रॅम प्रति झाड पडणार आहे, तर 1400 ग्रॅमचा एक डबा आपण मापासाठी अशा प्रकारे केलेला आहे. आणि आता आपल्याला ते ऑर्गॅनिक कल्चरसुद्धा त्याच जुगाडाच्या सहाय्याने मोसंबीला टाकायचं आहे, ज्याच्यावर की आपण रासायनिक खत टाकलं होतं. रासायनिक खताच्या अगोदर 2 टोपले किंवा घमेले आपण शेणखत टाकलं होतं, तर त्याच्यावरती आपल्याला हे टाकायचं आहे. हे अशा प्रकारे आपण ते टाकतोय. हे बघा मित्रांनो, हे आपल्या नालीमध्ये आपण जे रासायनिक खत टाकलं होतं त्या चरात हे बघा, या अशा प्रकारे ते रासायनिक खत आपलं पूर्ण त्या नालीत पडलेलं आहे. आणि आपण त्यानंतर जे ऑर्गॅनिक कल्चर टाकलेलं आहे ते आपण त्याच्यावरती हे अशा प्रकारे हे जे काळं तुम्हाला दिसतंय तर हे आपण अशा प्रकारे त्याच्यावरती टाकलेलं आहे. तर आपल्याला आता याला झाकायचं पण आहे आणि पाणी देण्यासाठी सरीसुद्धा पाडायची. तर आपलं जे ट्रॅक्टर चलित सरी यंत्र येतं अशा प्रकारे त्याने आपल्याला या 2 झाडांच्या मध्ये अशी सरी पाडायची, ज्या प्रकारे तुमच्या बागेला पाणी जात असेल त्या प्रकारे त्या बाजूने, आणि ते आपलं खत पण झाकणार आणि आपण जे लोड पाणी देणार आहे मोसंबीला ते पण आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित देता येईल. अशा प्रकारे सरी पाडलेली आपण त्या वरमाखाली ते खत दबतंय. आणि तुमचं जे नियोजन असेल पाणी देण्याचं, ज्या तारखेला देण्याचं, तुमच्या बागेचं ताण बघून त्या हिशोबाने तुम्ही बागेला अशा प्रकारे पाणी सोडू शकता. तर मित्रांनो, बहार नियोजनाबाबत काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि माहिती आवडल्यास शेती शिवार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.